नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शरद पवार यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर, अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. शरद पवार यांच्या गटातील मोठे नेते त्यांच्या आईचे निधन, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नेते मेहबूब शेख यांच्यावर दुःख कोसळलेले आहे. आष्टी येथील नगरसेवक पप्पू गर्जे यांच्या आईचे दुःखद निधन झाले आहे. त्यामुळे शेख यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेत सांत्वनपर भेट घेतली. गर्जेच्या आईला श्रद्धांजली देखील त्यांनी वाहिली. शेख यांनीच याची माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नेते मेहबूब शेख यांच्यावर दुःख कोसळलेले आहे. त्यामुळे शरद पवार यांनी देखील दुःख व्यक्त केलेले आहे. अत्यंत जवळचे मानणारे कार्यकर्ते असणारे त्यांच्या आईचे निधन झालेले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.